चला रे चला शेतात, पीक आलं या जोसात.
आज आपण सचिन गटकुळ भैया, गाव परांडा, परांड्यापासून एक दोन किलोमीटर बाजूला हा प्लॉट आहे, सीताफळाचा प्लॉट आहे. आणि याची भैया लागवड कधी झालेली आहे?
एक पाच वर्ष झालं आता.
म्हणजे लॉकडाऊन आपलं त्यावेळेस, हां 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 कोरोनाच्या पिरियडमध्ये.
लॉक पहिल्या लॉकडाऊनमध्ये झालेली.
हे पीक किती आहे?
हा, पीक दुसरं आहे.
पीक दुसरं आहे. तर आपण यावर्षी पहिली बार आमच्या गोरे साहेबांनी आपल्या ग्रीन प्लॅनेट कंपनीचे प्रोडक्ट दिले. तर सर काय काय दिले?
त्यांना भूमी पॉवर दिलं, प्रोम दिलं, त्याच्यानंतर ब्लूम दिलं, त्याच्यानंतर स्पेडल नाईन्टी दिलं स्टिकर स्प्रेसाठी आणि नायट्रोकिंग दिलं.
हां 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 स्प्रेसाठी. अच्छा, हां, बरोबर आहे. तर बघा, आज अठरा जुलै दोन हजार चोवीस आहे.
त्याच्या.
तर या ठिकाणी दोन स्प्रे झाले तर आणि जमिनीतला प्रोम आणि भूमी पॉवर असा डोस झालेला आहे. तर मागच्या वर्षी या बागेमध्ये गेल्या वर्षी पण फळ घेतले आणि यावर्षी आपले प्रोडक्ट दिले ग्रीन प्लॅनेट कंपनीचे. तर ब भैया फरक काय?
गेल्या वर्षी म्हणजे जे ह्या कंडिशनला जी बाग आहे आता सध्याला, ही बाग एक चार महिने तर अशी बाग नव्हतीच.
हां,
आता ही एक दुसऱ्या महिन्यातच बाग म्हणजे अशी झाली की शेंडा पण फास्ट आहे आणि पानाची बी साईज मोठी आहे आणि फळाची सेटिंग पण अशी अत्युत्तम झाली की, आणि स्प्रे फक्त दोनच घेतल्यात.
बरोबर आहे, बरोबर आहे,
गेल्या वर्षी इतर कंपनीचे आपण स्प्रे घेतले होते त्यामध्ये काय आपल्याला फारसा रिझल्ट मला भेटला नाही, पण ह्या वर्षीच्या ह्याच्यामध्ये भरपूर फरक म्हणजे फरक पडलेला आहे.
बरोबर आहे. अच्छा,
आता हे झाडाची मतलब साईज पण मोठी झाली आहे. झाड म्हणजे हाताला असं केलं तरी म्हणजे हाताला यायला गेले तर म्हणजे फास्ट त्याची मतलब जे ह्याचे शेंडा जी आहे त्याची उंची आणि पानाची पण म्हणजे साईज मोठी झालेली आहे.
आणि उंची? हो, हां हां हां
आणि जी कळी आपण जी धरलेली आहे ना, एका साईजला म्हणजे चार चार पाच पाच म्हणजे गोस लागलेले आहे त्याला, म्हणजे एका साईड एकाच कळीला पाच फळ लागलेले आहे तिथं, चार पाच चार पाच लागलेले असे म्हणजे शंभर ऐंशी दीडशेच्या आसपास एका झाडाला फळ आहे आता सध्याला.
हां चार पाच चार पाच हां, अच्छा, हां हां. पण गेल्या वर्षी असं होतं का मग?
आणि गेल्या वर्षी नव्हतं, गेल्या वर्षी एका झाडाला फक्त दहा ते पंधरा फळ लागलेलं होतं फक्त.
अच्छा, हां हां. पण यावर्षी तुम्हाला फळाची संख्या तर आहेच, पण एका एका ठिकाणी घड आहे.
नाही, फळाची संख्या बी आहे आणि घड बी आहेत आणि झाडाची साईज बी आहे आणि कुठं झाडाची मर झालेली नाही.
हां,
सगळे झाड एकदम एकदम समान आहे ते, म्हणजे कुठलीही बाग जर बघितली तरी सगळे झाड तुम्हाला सेम दिसणार. त्यामध्ये कुठंच असं म्हणजे चटणी तुटाळी झालेली नाही कुठं किंवा मर झालेली नाही, कुठं म्हणजे रोग प्रक्रिया म्हणजे कुठलीच नाही ह्याच्यावर, पूर्ण बाग फ्रेश आहे सध्या तर.
बरोबर आहे. बरं सचिन भाई, आता तुमचा जो अनुभव आहे ग्रीन प्लॅनेट कंपनीचे प्रोडक्ट वापरून, तर काय संदेश काय आहे बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्हाला?
सग मला तर याचा रिझल्ट एक नंबर वाटलेला आहे. तरी सगळ्या शेतकऱ्यांना ह्याचा उपयोग करायला पाहिजे, का तर हे सगळ्या सगळ्याच पिकासाठी एक गुणकारी आहे आणि ह्याचा रिझल्ट पण फास्ट आहे.
हां, बरोबर आहे. अच्छा.